सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बाळापूर येथील कोहिनूर पार्क येथे तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता देशातील समाजाच्या तरुणांमध्ये शैक्षणिक जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने एक भव्य शैक्षणिक सभेचे आयोजन करण्यात आले. विशेष वक्ता म्हणून मौलाना हुझेफा वस्तानवी अक्कलकुवा, भारतातील प्रसिद्ध आणि सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे प्रेरक वक्ते, हैदराबाद येथील मनवर जमा मंचावरून विराजमान. कार्यक्रमाची सुरुवात तिलावते कुराण पाकने करण्यात आली. मान्यवरांचे गुलाब, पुष्पहार, मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक भाषणानंतर मौलाना हुझेफा साहेब वस्तानवी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मुस्लिम समाजात शिक्षण शिक्षण जागरूकताबद्दल असे कार्यक्रम घेण्याचे उद्दिष्ट सांगून परिपूर्ण माहिती दिली. या प्रसंगी मुनव्वर जमा साहेब यांनी आपले मार्गदर्शन भाषणामध्ये समाजाच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे उद्देशन करून उच्च शिक्षण घेण्याबाबत सल्ला दिला. आजच्या युगातील नवीन तंत्रज्ञानबद्दलही माहिती दिली. या नवीन तंत्र तंत्रज्ञान पद्धतीचा आपल्यात कशा प्रकारे आत्मसात करता येईल परिपूर्ण माहिती दिली. या प्रसंगी मौलाना हुझेफा साहेब वस्तानवी यांचे वडील गुलाम साहेब वस्तानवी यांचे उदाहरण देऊन सांगितले की त्यांनी सात हजार मस्जिदी निर्मिती केली. इतकेच नव्हे तर त्यांनी एक मेडिकल कॉलेजही सुरू केले. सोबतही आजच्या मॉडर्न युगासोबत बॅलन्स करून शिक्षण व्यवस्था सुरू केली. त्यामुळेच हे महान व्यक्ती आहे. त्यांना या महान कार्य केल्याबद्दल खादिमुल कुराण वल म मसाजिद असे लकब देण्यात आले आहे. म्हणून त्यांना भारतात नव्हे तर एशियात तर वर्ल्ड कप दिले पाहिजे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मौलाना मोहम्मद इक्बाल, अतहर खान, नासिर हुसेन, मोहम्मद अकरम, मोहम्मद मजीद, आसिफ मुस्तफा, अर्शद इक्बाल, मौलाना वरकत उल्लाह खान, अफजल खान, मिर्झा शहजाद बेग, हमीद शरीफ, अमान उल हक इत्यादींनी परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.